एसटीची वाढ केलेली आहे ती जर कमी नाही केली तर ह्याच्यापेक्षा आम्ही तीव्र आंदोलन करणार आहे आंदोलन काय असतंय हे भाजप सरकारला मी दाखवून देऊ आणि इथं डिपार्टमेंटला बी माहिती आमचं आंदोलन काय असतं एवढ्यावर जर हे भाजप सरकार जाग्यात नाही आलं तर ह्याच्यावर ह्याच्यानंतर आम्ही तो बाळासाहेब ठाकरे साहेब आम्ही निदर्शन केलेले आहेत वर गरीब जनतेसाठी की या संविधानाने दिलेला अधिकार तो अधिकार आज आम्ही हे केलेला आहे त्याच्यामुळे त्यांनी एवढ्या ह्याच्यावर त्यांनी जागृत व्हायला पाहिजे जे लाडक्या बहिणीचे जे व्यवसाय चालू कसे बोज बोज आलेले त्याच्यावर त्याच्यामुळे त्यांनी हे सगळं उपस्थितपुधाने करावं लागलेलं आहे हे भाजप सरकार कशाचे भाव वाढ करावं लागले जे एस टी महामंडळामध्ये गोरगरीब लोक प्रवास करतात आणि त्या गोरगरीब लोकांच्या पाय देण्यात आलेले हे भाजप सरकार आलं त्याच्यामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षावतीने मी मोदी आणि अमित शहाचा या भाजप सरकारचा जाहीर देश येतो एसटी वाढ रक्ति एसटी भाडे वाढ रली काय सांगाल <laughs> एस टीच्या दरवाढी मध्ये मोठी वाढ झालेली एसटीची भाडे वाढ रद्द आज ये करूने या राज्यामध्ये युतीची दरवाढ करून या सरकारने तोंडाला पाणी या ठिकाणी काम केलेलं आहे सर्वसामान्यांचा आणि म्हणून मी परत या सरकारचा जाहीर पद्धतीने निषेध व्यक्त करतो कारण की यांनी सत्तेमध्ये आल्याबरोबर सर्वसामान्यांच्यासाठी काम करायचे सोडून यांनी पहिल्यांदाच सामान्य जनतेला भेटीत धरण्याचं काम केलेलं आहे आणि म्हणून आम्ही याच्या माध्यमातून सरकारला सांगू इच्छितो की तुम्ही तात्काळ या सं एसटीची भाडेवार या ठिकाणी रद्द करा याचे दर तुम्ही कमी करा आणि जर रद्द नाही तुम्ही केली तर याही त्याच्या तीव्र आंदोलन आम्हाला या महाराष्ट्रामध्ये उभं राहाटी